नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आज जो काही नवीन आलेला जी आर आहे आपली लाडकी बहीण योजना याबद्दलचा तो जी आर जो काही आहे तो सर्व जी आर आपण पाहणार आहोत. नेमकी जी आर अपडेट ही काय आहे ती सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय सर्व आपण जाणून घेऊयात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी विविध समित्या गठीत करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जी काही आपली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही जी काही योजना आहे ती प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यासाठी विविध समित्या गठीत करण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा जी आर शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की म बावी दोन हजार चोवीस ऑब्लिक प्रत क्रमांक एकशे सहासष्ट ऑब्लिक कार्या दोन असा हा आहे. आपण या ठिकाणी त्याबद्दलचा दिनांक पाहू शकता, जी आर दिनांक एकोणावीस जुलै दोन हजार चोवीस म्हणजे की आत्ताचा आलेला नवीन जी आर आहे हा आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवित आहे. तर जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट संपूर्ण जी आर पाहूयात. सर्वप्रथम आपण प्रस्तावना पाहूयात. प्रस्तावना राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीच्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये विविध सचिव समित्या गठीत करण्यात आल्या होत्या. सदर योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीच्या अनुषंगाने लाभार्थी नोंदणी पोर्टल व लाभ अदायी प्रणाली या दोन्ही समितीमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी तथा विशेष कार्य अधिकारी धारावी पुनर्विकास प्राधिकरण मुंबई यांचा आमंत्रित सदस्य म्हणून समावेश करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, ही फक्त आपण प्रस्तावना पाहिली आहे. नेमकी शासन निर्णय काय आहे तो सर्व आपण जाणून घेऊयात. शासन निर्णय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीच्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णयातील खालील दोन्ही समित्यांमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी तथा विशेष कार्य अधिकारी धारावी पुनर्विकास प्राधिकरण मुंबई यांच्या आमंत्रित सदस्य म्हणून समावेश करण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपले मुख्य कार्यकारी अधिकारी तथा विशेष कार्य अधिकारी धारावी पुनर्विकास प्राधिकरण मुंबई हे जे काही आहे यांना आमंत्रित सदस्य म्हणून समावेश करण्यात येत आहे. यांचा दो दोन्ही समित्यांमध्ये यांना सदस्य म्हणून घोषित करण्यात येत आहे. यामध्ये पहिली समिती पाहूयात आपण, लाभार्थी नोंदणी पोर्टल समिती. यामध्ये पदनाम सर्वात प्रथम अप्पर मुख्य सचिव ऊर्जा विभाग मंत्रालय मुंबई यांना अध्यक्ष म्हणून घोषित करण्यात येत आहे.
त्यानंतर प्रधान सचिव माहिती तंत्रज्ञान विभाग मंत्रालय मुंबई यांना सदस्य म्हणून घोषित करण्यात येत आहे. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकाला जे काही आहे ते म्हणजे की सचिव महिला व बाल विकास विभाग मंत्रालय मुंबई यांना सदस्य सचिव म्हणून घोषित करण्यात येत आहे. यानंतरची जी काही समिती आहे ती म्हणजे की लाभ अदायी प्रणाली समिती. यामध्ये जे काही सर्वात प्रथम पदनाम जे काही आहे ते म्हणजे की अप्पर मुख्य सचिव वित्त विभाग मंत्रालय मुंबई हे अध्यक्ष या ठिकाणी असणार आहेत. त्यानंतर सचिव लेखा व कोषागारे मंत्रालय मुंबई हे सदस्य या ठिकाणी असणार आहेत. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकाला जे काही आहे ते म्हणजे की संचालक लेखा आणि कोषागारे हे या ठिकाणी सदस्य सचिव असणार आहे. सदर समिती कार्यकक्षा दिनांक पंधरा सात दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयात नमूद केल्यानुसार राहील. सदर शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर का हा जो काही जी आर आहे हा जर का डाउनलोड हा करायचा असेल तर तुम्ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे तेथून तुम्ही हा डाउनलोड करू शकता आणि करायला जमला नाही तरी काही हरकत नाही. आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही हा जी आर डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल. आणि असे जर का नवीन अपडेटेड जी आर जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.